नमस्कार यूट्यूब मंडळी, भारतीय चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांचा 19वा वाढदिवस आहे. जवळपास 7 दशके भारतीय चित्रपटसृष्टीत आणि रसिकांच्या मनावर राज्य करणाऱ्या आशा भोसले यांना त्यांचे चाहते आशाताई असेही म्हणतात. आशाताई यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या असल्याचं त्यांचं वैयक्तिक आयुष्यही संघर्षमय राहिलेलं आहे. आशाताईंनी त्यांच्या व्यावसायिक जीवनात जेवढा संघर्ष केला आहे तेवढाच त्रास त्यांनी वैयक्तिक आयुष्यातही केलेला आहे. आशा भोसले यांचा जन्म 8 सप्टेंबर 1933 रोजी झाला. फिल्म इंडस्ट्रीमध्ये राज्य करणाऱ्या आशाताईचे आयुष्य अजिबात सरळ नव्हते, संघर्षमय होते. आशाताई 9 वर्षाच्या असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले आणि निरागस मुलीच्या मनातून वडिलांची सावली गेली. आशा यांनी त्यांची मोठी बहीण लता मंगेशकर यांनी त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी उचलली आणि चित्रपटांमध्ये अभिनय करायला सुरुवात केली. माझे बाळ या चित्रपटासाठी त्यांनी चला चला नवं बाव हे पहिले चित्रपट गीत गायले. सावन आया हे गाणे गाऊन आशाताईंनी हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. तर मित्रांनो, आपण प्रसिद्ध गायिका आशा भोसले यांच्या पतीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया त्यांच्या पतीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. वयाच्या 16व्या वर्षी आशाताई 31 वर्षीय गणपतराव भोसले यांच्यासोबत पळून गेल्या आणि घरच्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्याशी लग्न केले. गणपतरावांबद्दल सांगायचे झाले तर ते लताजीचे खासगी सचिव होते. मात्र लग्नानंतर गणपतरावांचे वागणे आशासाठी दुःखापेक्षा कमी नव्हते. आपल्या पतीच्या विश्वासघातामुळे आशाताईंना खूप त्रास झाला आणि जेव्हा ती त्या तिसऱ्यांदा मुलासह गर्भवती होत्या तेव्हा त्यांनी तिच्या माहेरच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या कुटुंबाकडे परत आल्या. 1960 मध्ये त्यांचा घटस्फोट झाला आणि गणपतराव आणि आशाताई वेगळे झाले. मित्रांनो, आशा भोसले एक अप्रतिम गायिका आहेत. त्यांनी केवळ हिंदीच नाही तर बंगाली, मराठी, तेलुगू, तमिळ आणि गुजराती भाषांमध्ये जवळपास 12,000 गाणी गायली आहेत. आज मोठ्या संख्येने लोक त्यांच्या गाण्याचे चाहते आहेत. आशा भोसले हे म्युझिक इंडस्ट्रीमधील एक मोठे नाव आहे. तर मित्रांनो, आपल्यांना आशा भोसले यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पतीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.